नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे पाचशे दहा वाहनांमधून दहा हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये आणि सरासरी तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.